श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात पत्रकारांसह कुटुंबियांसाठी भोपत नेत्ररोग तपासणी शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन श्रमिक पत्रकार संघ डॉक्टर वंशपायन महाविद्यालय यांचा संयुक्त उपक्रम सोलापूर श्रमिक पत्रकार संघ छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालय आणि डॉक्टर वंशपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांसह त्यांचे कुटुंबीय आणि संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी बुधवारी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान मोफत नेत्ररोग तपासणी शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते पत्रकार संघाच्या सभागृहात हे शिबिर पार पडले या शिबिरात वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्राध्यापक डॉक्टर स्नेहलता इळमकर डॉक्टर दौला ठेंगील डॉक्टर श्रीकांत जाधव डॉक्टर अर्चना यादव डॉक्टर आकांक्षा गालीवाल डॉक्टर प्रतीक्षा रनवाडे डॉक्टर वैभवी कांबळे डॉक्टर साक्षी बोगा डॉक्टर अश्विनी आवटे डॉक्टर विश्वजित मठपती आदींनी तपासणी करून औषधोपचार केले यावेळी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे सरचिटणीस सागर सुरवासे खजिनदार किरण बनसोडे कृष्णकांत चव्हाण आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी पत्रकार पत्रकारेतर कर्मचारी आणि कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते खजिनदार किरण बनसोडे यांनी सूत्रसंचलन आणि उपस्थितांचे आभार मानले